हिंदुत्ववादाची बुलंद तोफ युवा नेते अक्षय शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रयत्नांना यश. राहुरी पोलिसांकडून जिहाद्यांच्या मुसक्या आवळून कानडगाव येथील हिंदू आदिवासी समाजातील तरुणीची जिहाद्याच्या तावडीतून सुखरूप सुटका करण्यात आली आहे. मुख्तार पठाण या जिहाद्याकडून राहुरी तालुक्यातील कानडगाव येथील हिंदू आदिवासी समाजातील अल्पवयीन मुलीला लव जिहाद करण्यासाठी फूस लावून पकडून नेलं होतं. त्याविरुद्ध हिंदू संघटना व युवा नेते अक्षय कर्डिले यांनी गाव कडकडीत बंद ठेवून निषेध मोर्चा काढला व या जिहादाच्या मुसक्या आवळून हिंदू मुलीला सुखरूप परत आणण्यासाठी अक्षयदादांनी पोलिसांना दोन दिवसांचे अल्टिमेटम दिले होते. त्यानुसार राहुरी पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली व नाशिक येथे त्या जिहादाच्या मुसक्या आवळल्या आणि हिंदू आदिवासी तरुणीची सुखरूप सुटका केली आहे. याबद्दल अक्षयदादा कर्डिले यांनी घेतलेली कठोर भूमिका आणि प्रशासनाला दिलेला इशारा, त्यानंतर दहा तासाच्या आत पोलिसांनी जिहादाला केलेली अटक हा जिल्ह्यात सध्या चर्चेचा विषय झालाय. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahilyanagar.
दिवसापूर्वी जो आपण राहुरी सकल हिंदू समाजाच्या वतीने निवेदन दिलं की लव जिहादचा कायदा लागू झाला पाहिजे आणि सरकारने तो मान्यही केला आहे, तर निश्चितपणे याच्यावर अशी कठोर भूमिका झाली पाहिजे की जो असा प्रकार करण त्याला जो प्रवृत्त या गोष्टी करायला लावण असे जे जे आरोपी भेटतील जोपर्यंत त्यांना फाशी भेटत नाही असा प्रकारचा, आणि ती फाशी पण जागेवर दिली पाहिजे अशा प्रकारची चर्चा मी साहेबांशी करणार आहे. कारण की हा तर हा आपल्या धर्माचा विषय आहे. आपल्याला याच्यामध्ये कुठलंच राजकीय काम करायचं नाही, कुठं राजकीय स्वार्थ करायचा नाही. आज आपण सगळेजण एकत्र आलोय, मी आलोय ते केवळ आणि केवळ फक्त आपल्या हिंदू धर्मासाठी. आणि आपल्या हिंदू धर्माची पण मी बारकाईने सांगतो, मी घारगे साहेबांना, एस पी साहेबांना, कलेक्टरांना.